शेतकरी बंधूंनो, आज आपण पाहूया मका लागवडीच्या पद्धती कोणकोणत्या आहेत त्या. सर्वसाधारणपणे जर आपण विचार केला तर दिवसेंदिवस मक्याचं आर्थिक व्यवस्थापन पाहता आर्थिकदृष्ट्या मका हे शेतकऱ्यांना फायदेशीर पीक ठरत आहे. खरीपपेक्षा रब्बी आणि उन्हाळी हंगामामध्ये मक्याचं उत्पादन हे खूप मोठ्या प्रमाणामध्ये येतं. सर्वसाधारणपणे आपल्याकडे आपण जर बघितलं तर मक्याची एका एकरामधली उत्पादकता हे 35 क्विंटलपासून तर 40-45 क्विंटलपर्यंत जाते. परंतु पेरणीच्या वेगवेगळ्या पद्धती जर आपण त्याचा अवलंब जर आपण केला तर आपण खरंच मका हा 50 क्विंटलपासून तर 75 ते 80 क्विंटलपर्यंत एका एकरामधून मक्याचं उत्पादन आपण त्या ठिकाणी घेऊ शकतो. पारंपरिक पद्धतीमध्ये मक्याची लागवड ज्यावेळेस आपण करतो त्यावेळेस एका एकरामध्ये जवळपास 8 किलो, 7 ते 8 किलो बियाणं आपण वापरतो. त्यावेळेस मक्याच्या एक एकर क्षेत्रामध्ये जवळपास 25,000 झाडांची संख्या होते. चीनमध्ये सर्वसाधारणपणे एका एकरामध्ये झाडांची संख्या ही जवळपास 33,000पासून तर 35,000पर्यंत त्या ठिकाणी ठेवल्या जाते आणि प्रत्येक मक्याच्या धांड्यापासून जवळपास 250 ग्रॅमपर्यंत मका त्या ठिकाणी घेतला जातो. तेव्हाच कुठं आपलं जे उत्पादन आहे ते उत्पादन 70 ते 75 क्विंटलपर्यंत आपल्याला त्या ठिकाणी घेतल्या जातं. कृषी विज्ञान केंद्राच्या प्रक्षेत्रावर या ठिकाणी आपण मक्याची चिनी पद्धतीने लागवड आपण या ठिकाणी केलेली आहे. यामध्ये दोन ओळीमधलं अंतर 40 सेंटीमीटर असून दोन झाडामधलं अंतरसुद्धा 40 सेंटीमीटर आहे आणि एका ठिकाणी दोन बिया अशा पद्धतीनं दोन बिया एका ठिकाणी लावलेल्या आहेत. या पद्धतीमध्ये जवळपास 33,000 ते 34,000 झाडं एका एकरामध्ये आपले त्या ठिकाणी बसतात आणि एका या मक्याच्या एका 200 ते 250 ग्रॅमपर्यंत मक्याचं धान्य आपल्याला त्या ठिकाणी घ्यायचं आहे. 250 मक्याचं धान्य आपल्याला एका या स्पॉटपासून जर मिळालं तर 35,000 स्पॉटपासून 35,000 झाडांपासून आपल्याला जवळपास 70 ते 75 क्विंटल मका आपल्याला त्या ठिकाणी झाल्याशिवाय राहत नाही. आता या ठिकाणी पेरणीच्या अंतरासोबतच बियाणं या चिनी पद्धतीमध्ये जवळपास 11 किलो बियाणं एका एकरामध्ये 11 किलो बियाणं आपल्याला त्या ठिकाणी लागते. खताचं व्यवस्थापन करत असताना पारंपरिक पद्धतीमध्ये ज्यावेळेस आपण मका लावतो 60 सेंटीमीटर बाय 20 सेंटीमीटर म्हणजे दोन ओळीमधलं अंतर 7 सेंटीमीटर आणि दोन रोपामधलं अंतर 20 सेंटीमीटर, त्यावेळेस डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठानं मका पिकासाठी जी शिफारस केलेली आहे खताची ती या एका एकरासाठी 120 किलो नत्र, 60 किलो स्फुरद आणि 30 किलो पालाश. एका एकराचा जर आपण विचार जर केला तर जवळपास 48 किलो नत्र, 24 किलो स्फुरद आणि 12 किलो पालाश, त्यासोबतच एकरी 10 kilo zinc sulphate, 4 kilo ferrous sulphate आणि आवश्यकता असेल तर 2 किलो फेरस आपला 2 किलो बोरॉन आपल्याला या मका पिकाला द्यायचा आहे. सरळ खताद्वारे सुद्धा आपण या खताचं नियोजन त्या ठिकाणी करू शकतो किंवा मिश्र खतं आपल्याकडे जे येतात त्या मिश्र खताद्वारे सुद्धा आपण मका पिकाचं व्यवस्थापन या ठिकाणी करू शकतो. मका पिकाला नत्रयुक्त खताची 3 वेळा विभागणी करायची आहे. जवळपास ते 30% नत्रयुक्त खत हे पेरणीच्या सोबत, त्यानंतर उर्वरित 30% नत्रयुक्त खता हे आपल्याला 30 दिवसांनी आणि उरलेला जो काही नत्रयुक्त खताचा डोस आहे तो आपल्याला 50व्या दिवशी या ठिकाणी द्यायचा असतो. चिनी मेथडमध्ये किंवा तुम्हाला जर मक्याचं अधिकचं उत्पादन जर लागत असेल आणि तुम्ही जर ड्रीपवर मका जर या ठिकाणी घेत असाल तर याचं फर्टिगेशन शेड्यूल सुद्धा त्या ठिकाणी उपलब्ध आहे. म्हणजे तुम्ही ड्रीपद्वारे सुद्धा पाण्यामध्ये विरघळणाऱ्या खताद्वारे सुद्धा या ठिकाणी तुम्ही मका पिकाचं उत्पादन आपण त्या ठिकाणी अधिकचं घेऊ शकतो. खतं व्यवस्थापन जर आपण योग्य रीतीनं आणि लागवड पद्धत जर आपली योग्य पद्धतीने जर असली तर सहजपणे आपण 70-75 क्विंटलपर्यंत एका एकरामधून मक्याचं उत्पादन घेण्यास काहीच अडचण या ठिकाणी येत नाही. तुम्ही या ठिकाणी पाहता कृषी विज्ञान केंद्राच्या प्रक्षेत्रावर आपण या चायनीज पद्धतीनं मक्याची लागवड त्या ठिकाणी केलेली आहे आणि जवळपास आपण टार्गेट 75 क्विंटल एका एकरामधूनचं आपण त्या ठिकाणी ठेवलेलं आहे. एका झाडापासून जवळपास 200 ते 250 ग्रॅम मकाचं नियोजन आपण या ठिकाणी केलेलं आहे.